करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कारण या वेळा यापूर्वी 13-14ला आरक्षण दिलं तेव्हाही सभागृहामध्ये ठराव झाला होता. उद्धव साहेबांच्या वेळेला मी भाजपाचे 12 आमदार सस्पेंड केले होते, माहिती आहे की नाही तुम्हाला? आणि मग तुम्ही सारखा मेसेज पाठवत होतात की एका बॉलमध्ये एकच विकेट पडते, पण असा एकच बॉलर आहे की एका विकेटमध्ये 12, एका बॉलमध्ये, असे तुम्हीच पाठवत होते की नाही? का विकेट काढल्या होत्या की नाही? पण तो गमतीचा भाग सोडा, त्या दिवशी पण ठराव मराठा आरक्षण ओबीसीच्या बद्दलच ठराव, 2 ठराव होते. भाजपाला ते हाणून पाडायचे होते म्हणून त्यांनी हाणामाऱ्या केल्या. ते उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये देखील आम्ही ठराव केला होता, या सरकारमध्ये देखील आम्ही ठराव केला होता. त्यामुळे हे काही जरी तुम्हाला सांगायला आले तरी ह्यांच्यावर विश्वास ठेवू नका, हे लबाड आहे. लक्षात येतंय का तुमच्या? नाही तर शिवसैनिक आपले नुसतेच ओरडत बसतील. आता जरा डोक्यानं काम करा. आणि बायानो ते 1500-1500 रुपयाचे फॉर्म भरून घ्या, खरंच घ्या, सिरियसली सांगतोय. आपल्या लोकांनी ते घ्या भरून, कारण ते जुलै आपल्या सप्टेंबर ऑक्टोबरला निवडणूक झाली की ते बरोबर होणार नाही. पण मरू दे, चोराची लंगोटी दुसरं आहे काय? नाहीतरी चोरून चोरून 50 खोके घेतली ना जायत ना, घेतली नाहीत का नाही 50 खोके? आता मगाचपासून तुम्ही सगळे म्हणत आहात पैशाचा महापूर आला, पैशाचा महापूर आला. यांच्या काय बापसान वरनं टाकला काय पैसे? कुठून आले पैसे? आ 50 खोके ना त्यातले झाले ना का नाही आले? पण मोठी चूक केली, एका गद्दारला घरात पाठवला पण एकाला मात्र जीवदान दिलं, एकाला जीवदान दिलं. थोडे गाफील राहिलात, त्यावेळेला गाफील राहिला नसतात तर हा माझा आबा आज दिल्लीच्या तख्तावर तिथं चळकला असता. थोडे गाफील राहिलात, थोडे गाफील राहिलात, थोडीशी चूक महागात पडते आणि म्हणून आता चूक करू नका हे सांगायला मी तुम्हाला आलो. जिल्हा प्रमुखांना मी सांगेन की या ठिकाणी पदांची सुद्धा मला तुम्ही यादी दिलेली आहे, मी लक्ष घालतोय. तुम्हाला कुठे जिथे काय बदल पाहिजे असतील, काय असतील पाहिजे असतील ते मला सांगा, पण सर्रास पदं बदलली जाणार नाहीत. दुसरी गोष्ट, पद बदलल्याकरता जर कोण गडबाजी करायला आला तर एकाचंही पद बदलणार नाही, अजिबात गडबाजी चालणार नाही कोणाची.